नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या महाराष्ट्रातील ताईदादांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार मानते मी, कारण मी अगदी 2 दिवसाआधी व्हिडिओ टाकलेला आहे माझा चुलीवरचा आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. तो आता सध्या 50-55 हजाराच्या वरती व्ह्यू गेलेले आहेत आणि त्याचा प्रतिसाद असाच सुरू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडलेला आहे आणि त्याबद्दल मला माहिती आहे तुमच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत, काही शंका आहेत, तर ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला नक्की याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मी ह्या व्हिडिओमध्ये प्रश्न आणि संशय किंवा शंका ज्या आहेत त्या पूर्ण निवारण करेल, पण त्यासोबत अगदी थोडक्यात चुलीसोबत मला काय काय साहित्य आलं, तुम्हाला चूल दाखवून मी ते व्हिडिओमध्ये दाखवते. पण तुम्हाला जर हा व्हिडिओ किंवा ह्या चुलीबद्दल, ह्या व्हिडिओमधल्या चुलीबद्दल जर तुम्हाला आणखी काही डीप पाहिजे आहे, आणखी डीप माहिती पाहिजे आहे, ती कशी वापरायची, तिचे फायदे काय आहे, हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि ज्यांनी बघितला आहे त्यांनी हा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण की ज्यांनी हा व्हिडिओ बघितला आहे त्यांचे खूप सारे प्रश्न आहेत, त्यांच्या मनात खूप सारे संशय आहेत, शंका आहेत, तर ह्या व्हिडिओद्वारे पूर्ण होतील. पण ज्यांनी नाही बघितला तर हा व्हिडिओ पण तुम्ही बघा आणि हा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. याच्यामध्ये चूल कशी वापरायची याची डीप माहिती दिलेली आहे, तर हा व्हिडिओ पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका. चुलीच्या अगदी थोडक्यात माहितीसोबत ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या प्रश्नाची पण उत्तरं देते आहे. आणि सर्वप्रथम ज्या ताई आणि दादांनी मला छान छान कमेंट केली आहेत त्याबद्दल मी खूप आभारी आहे. खूप खूप तुमचं धन्यवाद. चला तर मग तुमच्या प्रश्नांची उत्तर देते मी. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये सर्वात जास्त प्रश्न हा विचारला आहे की चुलीची किंमत काय, आणि त्याबरोबर हा पण प्रश्न विचारलेला आहे की ही कुठे मिळते. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, तर तुम्हाला याची माहिती ह्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल.
मी जी ही चूल घेतलेली आहे हिचं नाव तडका चुल्हा असे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये ह्या चुलीबद्दल हळूहळू माहिती मिळवा.
चला, व्हिडिओमध्ये मी ह्या तडका चुलीची थोडक्यात माहिती देते. तर ही चूल आहे मेन, ह्यासोबत हे इंधन मिळालेलं आहे, त्यानंतर ही बॅटरी मिळालेली आहे, त्यानंतर हे स्टँड मिळालेलं आहे आणि हे रॉकेल मिळालेलं आहे. स्टँड उचलण्यासाठी
हे आपल्याला एक लोखंडी साहित्य दिलेलं आहे.
मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही माझा या आधीचा एक व्हिडिओ बघा, त्यामध्ये चूल कशी वापरायची हे मी पद्धतशीर तिथे सांगितलेले, सर्व माहिती सांगितली आहे. त्यामुळे आता मी ह्या व्हिडिओमध्ये ती माहिती देणार नाही, कारण त्यामुळे काय होईल, आपला व्हिडिओ खूप लांब होईल, कारण की लोकांचे संशय आणि प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये मला कव्हर करायचे आहेत.
आणि ह्यासोबत एक महत्त्वाचं साहित्य दिलं आहे, तर हा ट्रे आहे. हा ट्रे ह्या शेगडीच्या खाली ठेवायचा. त्यामुळे आपण ओट्यावर जरी ही शेगडी किंवा ही चूल आपण वापरली तर आपला ओटा अजिबात गरम येणार नाही. हे साहित्य पण याचं खूप महत्त्वाचं आहे आणि खूप असं मजबूत, हा ट्रे खूप मजबूत आहे आणि खूप छान टिकाऊ पण आहे.
मी सर्वांना पडलेल्या प्रश्नाची आज उत्तरे देते. चला, मला कमेंट्स बॉक्समध्ये ज्यांनी प्रश्न विचारले होते त्याची उत्तरे देते. एका ताईचा असा प्रश्न होता की चुलीतून धूर निघतो का? तर तिला माझं असं उत्तर आहे की नाही, धूर अजिबात निघत नाही. आणखी एक प्रश्न होता की लाकूड चालतं का? तर मी हे सांगेल की जर लाकूडच वापरायची आहे तर ही चूल घेऊ नका, लाकडामुळे घरात धूर होईल. एक प्रश्न आणखी असा होता की रॉकेल वापरलं तर ते मिळत नाही, ते कुठं मिळेल आणि आजकाल रॉकेल मिळत नाही, कुठंच मिळत नाही, मग आम्ही काय करायचं? तर त्यावर माझं असं एक उत्तर आहे की तुम्ही जर माझा जो मागे मी व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण उत्तर मिळेल. जर तुम्ही तो व्हिडिओ घाईघाईत बघितला असेल तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार नाही. तरी पण मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रॉकेलला काय पर्याय असू शकतो हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगते. तर रॉकेल जर नसेल तर तुम्ही तुमच्याकडे कापूर असेल, कापूर कुठे पण अवेलेबल आहे, तुम्ही कापूर वापरू शकता, कापराच्या वड्या वापरू शकता. बॉक्समध्ये एका दादांनी मला असा प्रश्न केला की मातीची भांडी वापरू शकतो का? निश्चित तुम्ही मातीच्या भांड्याचा पण वापर ह्या चुलीवर आरामात करू शकता. त्यासोबत स्टीलची, ॲल्युमिनियमची पण भांडी वापरू शकता. फक्त ह्या शेगडीवर किंवा ह्या चुलीवर तुम्ही निर्लेपची भांडी वापरू नका.
एका ताईंनी अशी कमेंट केली की कंपनी बंद पडली तर इंधन कुठून मिळणार आणि शेगडी भंगारमध्ये जाईल. तर मी त्या ताईला असं सांगते की इथं आपल्या स्वतःची गॅरंटी नाही, आपलं उद्या काय होणार आहे ते माहिती नाही आपल्याला. त्यापेक्षा ताई आहे त्या गोष्टीचा आनंद घ्या, एवढा विचार करू नका. कोळसे वापरले, लाकूड वापरले तर चालेल का असं विचारतात. अहो ताई, तुम्हाला कंपनी एवढं नैसर्गिक इंधन देत आहे ना, ते वापरा ना, तुमचं जेवण आणखी हेल्दी बनवा.
कमेंट बॉक्समध्ये असा एक प्रश्न होता की आपण जी नेहमीची चूल असते, आपली जी लाकडाची वगैरे कोळशाची चूल असते, त्यावर जो आपण पदार्थ बनवतो तर तशी चव ह्या चुलीवर पदार्थ बनवल्यावर येते का त्या पदार्थाची? तर हो, खरोखर तशीच चव येते. तुम्ही एकदा वापरून बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. एक कमेंट अशी होती की इंधन काय भावानं मिळतं? ह्याचे उत्तर मागील व्हिडिओमध्ये आहे. ह्या सर्व बारीक सारीक प्रश्नासाठी पूर्ण व्हिडिओ वॉच करावा लागतो ताई. तरी मी तुम्हाला आज इंधनाची प्राईज सांगते. इंधनाची प्राईज आहे 12 रुपये किलो. आणि आता सर्वात महत्त्वाची कमेंट किंवा विचारलेला प्रश्न हा आहे की किंमत काय आहे ह्या चुलीची? तर किंमत आहे 3500 रुपये. दुसरा असा प्रश्न होता की ही कुठे मिळेल? तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही फोन करून सर्व चौकशी करू शकता. आणि ही शेगडी नाशिकला मिळते. तुम्ही कुठेही असाल तरी ही कंपनी तुमच्या घरापर्यंत ही शेगडी पोहोचवते.
हा व्हिडिओ बघून तुमच्या मनातील सगळे प्रश्न आणि संशय नक्की मिटले असतील, नक्की ह्या प्रश्नांचं निवारण झालं असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी ह्या चुलीवर मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करून दाखवेल, तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. ही चूल खूप युनिक आहे, तुम्ही पण घ्या आणि वापरून बघा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.